हाय फ्रेंड्स, प्रियंका रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी. सुकी भेंडीची भाजी मी बनवणार आहे. त्यासाठी इकडे आपल्याला टमाटे, तीन टमाटे लागणार आहे, चार पाच हिरव्या मिरच्या, दोन कांदे. आता आपण भेंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता तिला आपण कट करून घ्यायचं आहे. सर्वप्रथम मी हे छोट्या छोट्या कटमध्ये भेंडी कट करून घेणार आहे. तर जे कोणी तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण ही छोट्या छोट्या पीसेसमध्ये भेंडी कट करून घ्यायची आहे. तर ही भेंडी मी केली होती तर खूप सुंदर लागते. तुम्ही डब्याला, मुलांच्या डब्याला देऊ शकता आणि तुम्हीसुद्धा सुकी खाऊ शकता. तर खूप छान टेस्टी लागते, तर नक्की करून बघा. आता इकडे मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये भेंडी कट केलेली होती. आता ती भेंडी मी थोडीशी दोन तीन मिनटं परतून घेणार आहे तेलामध्ये. आता तिला तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून पाच मिनटं तिला वाफून घ्यायची आहे. तेव्हा आपण दुसरे साहित्य लसूण आहे ते कट करून घ्यायचं आहे बारीक. तर तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता किंवा कुटून पण टाकू शकता. आता हा पूर्णपणे लसूण मी कट करून घेतलेला आहे. आता हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, ज्या दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्याला पण कट करून घेणार आहे. आता हे हिरव्या मिरच्या पण मी कट करून घेतलेल्या आहे.
पोळ्या बनवण्यासाठी इकडे मी गॅस
झाले आहे आता हिरव्या मिरच्या. आता कांदा मी साल काढून घेतला आहे आणि त्याला मधून कट करून घेणार आहे आणि तो बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेणार आहे.
आता ही स्वच्छ डाळ धुवून.
आता इकडे मी छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेत आहे. तर मी हे तीन कांदे घेतले होते, ह्या तिन्ही कांद्याला मी कट करून घेणार आहे. त्यानंतर हा कांदा कट झाल्यानंतर मी आता हा कांदा पूर्ण कट झालेला आहे. आता मी दोन टमाटर घेतले आहे, तर टमाट्याला पण मधून कट करून टमाटो पण कट करून घेणार आहे. आता हे कट झालेले आहे. आता इकडे भेंडी परतत आलेली आहे. भेंडी एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायची आहे. आता इकडे कढई आपण ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर लसूण कट केला होता तो टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये. जिरं टाकायचं आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. हिरव्या मिरच्याला चांगलं परतू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्याला चांगलं परतू द्यायचं आहे. आता कांदा परतत आल्यावर आपण कांदा शिजण्यासाठी वरून एक चमचा मीठ टाकायचं आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता लाल तिखट टाकल्यानंतर थोडी हळद टाकायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला शिजू द्यायचं आहे थोडंसं पाच दहा मिनटं आपण तेलामध्ये थोडं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर इकडे टमाटर कट केलेलं ते मी त्यात टाकून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता हे मिक्स होत आलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स होत आलेलं आहे. आता इकडे मी भेंडी वाफून घेतलेली होती, ती भेंडी आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर भेंडी आधीच शिजलेली वाफून घेतलेली होती, त्याच्यामुळे याला आता भाजीला तयार व्हायला टाईम नाही लागत. पटकन अशी झटपट अशी ही भेंडीची भाजी तयार होते. तर तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तर खायला खूप छान आणि खूप टेस्टी अशी ही भेंडीची भाजी, तर तुम्ही नक्की करून बघा. आवडलं असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आता ही पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता झाली आहे, आपण आता प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर गरमागरम भेंडीची भाजी तयार आहे.